आज चार मार्च दोन हजार चोवीस सोमवार, माघ मास कृष्ण पक्ष, तिथी अष्टमी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता पंच्याऐंशी वर्षापेक्षा कमी वयाच्या लोकांना पोस्टल बॅलेटद्वारे मतदानाची सुविधा मिळणार नाही. सरकारने नियम बदलले. निवडणूक आचार नियम एकोणीसशे एकसष्ट मध्ये पूर्वीच्या दुरुस्तीद्वारे निवडणूक आयोगाने ऐंशी पेक्षा जास्त वयाच्या मतदारांना पोस्टल मतपत्रिकेद्वारे मतदानाचा हक्क बजावण्याची परवानगी दिली होती. गेल्या अकरा विधानसभा निवडणुकीतील ज्येष्ठांच्या मतदानाचा प्रकार लक्षात घेऊन पोस्टल पत्राद्वारे मतदान करण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांची वयोमर्यादा ऐंशी वरून पंच्याऐंशी वर्षे करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. या निवडणुकांमध्ये ऐंशीवरील सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के मतदारांनी पोस्टल मतपत्रिकेऐवजी मतदान केंद्रावर जाऊन मतदान करायला प्राधान्य दिले. सरकारचा राष्ट्रीय स्ट्रोक नोंदणी कार्यक्रम तयार. लहान वयात ब्रेन स्ट्रोकची लवकरच कळतील कारणे. लहान वयात मेंदूला दुखापत होण्याची कारणे लवकरच कळतील. केंद्र सरकारने देशातील पन्नास रुग्णालयाचा समावेश असलेला राष्ट्रीय स्ट्रोक नोंदणी कार्यक्रम तयार केला आहे, ज्या अंतर्गत रुग्णालय आधारित डेटा संकलित केला जात आहे. शिवाय लोकसंख्येमध्ये स्ट्रोकचे प्रमाण जाणून घेण्यासाठी एक स्वतंत्र नोंदणी प्रणाली विकसित केली गेली आहे. ब्रेन स्ट्रोक हे भारतातील मृत्यूचे दुसरे सर्वात सामान्य कारण आहे. नवी दिल्ली एम्सच्या वरिष्ठ डॉक्टर मंजिरी त्रिपाठी सांगतात की देशात दरवर्षी सुमारे एक पॉईंट पंच्याऐंशी लाख स्ट्रोकची प्रकरणे नोंदवली जातात. हा पायलट प्रोजेक्ट उत्तर प्रदेशासह देशातील पाच राज्यांमध्ये चालवला जात आहे. देवेंद्र फडणवीसांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्याला साताऱ्याहून अटक, आरोपीला सात मार्च पर्यंत पोलीस कोठडी. देवेंद्र फडणवीस यांना जीवे मारण्याची धमकी देणारा आरोपी किंचक नवले याला पोलिसांनी साताऱ्यातून अटक केली आहे. त्याला वांद्रे येथील महानगर न्यायदंडाधिकारी न्यायालयाने सात मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर Viral झाला आहे. किंचक नवले याचा देवेंद्र फडणवीसांना धमकी देणारा व्हिडिओ Viral झाल्यानंतर त्याचा शोध घेण्यात येत होता. तो वेषांतर करून वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होता. आता सातारा गुन्हा शाखेच्या मदतीने मुंबईतल्या सांताक्रूझ पोलिसांनी शनिवारी त्याला साताऱ्यातील बाजार या ठिकाणाहून अटक केली. पूर्वी आत्या कान भरायची, आता फडणवीस भरतायत. जरांगेचे फडणवीसांवर गंभीर आरोप. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये मागच्या काही दिवसांपासून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. जरांगेंनी उपोषणादरम्यान फडणवीसांवर गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. फडणवीसांचं राजकारण आणि मराठा द्वेष यावर त्यांनी भाष्य केलं होतं. त्यानंतर त्यांचे आरोप सुरूच आहेत. देवेंद्र फडणवीसांनी एसपींचे कान फुंकले आहेत. P I P S I यांचेही कान फुंकले आहेत. गृहमंत्री हे जबाबदारीचे पद आहे, परंतु ते कान फुंकण्याचं काम करीत आहे. ग्रामीण भागामध्ये पूर्वी मूल जन्माला आलं की आत्या त्यांचे कान फुकायची. सध्या देवेंद्र फडणवीस हे आत्याच्या भूमिकेत आहे, अशी बोचरी टीका जरांगे यांनी केली.
बनावट क्रेडिट कार्डद्वारे फसवणारे ठगसेन अटकेत. पॅन कार्डचा वापर करून असा करायचे अपहार. इतरांचे आधार कार्ड, पॅन कार्ड मिळवून त्याद्वारे कोणत्याही बँकेचे बनावट क्रेडिट कार्ड तयार करायचे, त्यावर व्यवहार करून हजारो रुपयांचा अपहार करायचे, त्यांचा सिबिलही खराब करायचे. या गुन्ह्यातील तीन जणांच्या टोळीला राहुरी पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिली. आरोपींकडे चौकशी केली असता त्यांनी बनावट आधार कार्ड व पॅन कार्ड मिळवून त्यावरील माहिती मोबाईलमध्ये ॲप्लिकेशनच्या माध्यमातून कशा प्रकारे बदलण्यात येते याची माहिती दिली. बनावट कागदपत्रांद्वारे कोणत्याही बँकेचे क्रेडिट कार्ड प्राप्त करून त्यावर कशा प्रकारे पैसे काढून आर्थिक फायदा मिळवता येतो याचीही माहिती आरोपींनी दिल्याचे पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी सांगितले आहे. आशा गटप्रवर्तकांचे आंदोलन त्रेचाळीस दिवसानंतर स्थगित. राज्य आशा गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीच्या माध्यमातून बारा जानेवारीपासून सुरू असलेले आंदोलन तब्बल त्रेचाळीस दिवसानंतर स्थगित करण्याचा निर्णय समितीने घेतला आहे. आंदोलनकर्त्यांच्या तीव्र आणि सलग चिकाटीच्या लढ्यामुळे सरकारवर दबाव निर्माण झाला आहे. त्यामुळे अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी विधान भवनात अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री व मुख्यमंत्री यांनी आशा व गटप्रवर्तकांच्या मानधनात वाढ करण्याचे जाहीर व ठोस आश्वासन दिले आहे. त्यामुळे आंदोलन मागे घेत दोन मार्च पासून कामाला सुरुवात करावी व पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेत सर्व आशा व गट प्रवर्तक भगिनींनी सहभाग घ्यावा असे समितीचे राजू देसले यांनी सांगितले. केंद्र टेक कंपन्यांसाठी ॲडवायझरी जारी झाली. ए I models launch करण्यापूर्वी परवानगी घ्यावी लागेल. ए आयच्या गैरवापरानंतर केंद्राने शनिवारी मोठ्या इंटरनेट आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जोरदार टीका केली. केंद्र सरकारने म्हटले की सर्व लवादांनी कोणताही पक्षपात किंवा भेदभाव करू नये किंवा निवडणूक प्रक्रियेच्या अखंडतेला धोकाही पोहोचवू नये. ते म्हणाले की देशात कोणतेही ए I model launch करण्यापूर्वी सरकारची परवानगी घेणे आवश्यक आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि I T राज्यमंत्री राजीव चंद्रशेखर म्हणाले की हे I T मंत्रालयाच्या निदर्शनास आले आहे की मध्यस्थ किंवा प्लॅटफॉर्म नवीन I T नियम दोन हजार एकवीस अंतर्गत नमूद केलेल्या योग्य दायित्वांची पूर्तता करत नाहीत. रेल्वे मंत्री वैष्णव यांची घोषणा, एक हजार अमृत भारत गाड्या बनवणार, रेल्वे निर्यातही करणार. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की भारतीय रेल्वे जागतिक दर्जाची बनवण्यावर भर देण्यात येत आहे. काही वर्षात देशात एक हजार जागतिक दर्जाच्या अमृत भारत गाड्या तयार केल्या जातील, ज्या ताशी दोनशे पन्नास किलोमीटर वेगाने धावतील. पीटीआय या वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत वैष्णव म्हणाले की सर्व उद्योगाप्रमाणेच आता भारताची पाळी रेल्वेमध्ये आयातदाराकडून निर्यातदार बनण्याची आहे. वंदे भारत ट्रेन निर्यात करण्याची तयारी रेल्वेने सुरू केली आहे. येत्या पाच वर्षात भारत आपली पहिली ट्रेन निर्यात करेल, ही देशाची मोठी उपलब्धी असेल.
बेरोजगारी आणि गरिबीमुळे लोक घेऊ शकतात टोकाचा निर्णय, सर्वोच्च न्यायालयाची टिप्पणी. सर्वोच्च न्यायालयाने आत्महत्येबाबत महत्त्वपूर्ण टिप्पणी केली आहे. सर्वोच्च न्यायालयाने आत्महत्येबाबत बोलताना म्हटले की प्रत्येक वेळी कोणीतरी एखाद्या व्यक्तीला आत्महत्येसाठी प्रवृत्त करत असेल त्यामुळे तो आत्महत्या करत असेल असे नाही. यामागे बेरोजगारी, गरिबी, प्रेमातील निराशा अशी अनेक कारणे देखील असू शकतात. न्यायमूर्ती बेला एम त्रिवेदी आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया यांच्या खंडपीठाने सांगितले की मानवी मन हे एक रहस्य आहे. एखाद्या व्यक्तीच्या आत्महत्येमुळे मृत्यू होण्याची अनेक कारणे असू शकतात. आता फोनपे, अमेझॉन पेला टक्कर देणार फ्लिपकार्ट, लॉन्च केली स्वतःची युपीआय सर्व्हिस. एकीकडे पेटीएमचा वाद सुरू असतानाच फ्लिपकार्टने गपचूप आपली युपीआय सेवा भारतात लॉन्च केली आहे. यासाठी फ्लिपकार्टने ॲक्सिस बँक सोबत करारही केला आहे. त्यामुळे आता फ्लिपकार्टच्या ग्राहकांना शॉपिंग पेमेंट करण्यासाठी थर्ड पार्टी ॲपवर अवलंबून राहावं लागणार नाही. युजर्स थेट फ्लिपकार्टमधूनच पेमेंट करू शकतील. सोबतच युजर्सला पैसे ट्रान्सफर करण्यासाठी देखील फ्लिपकार्टचा वापर करता येईल. फ्लिपकार्ट सुरुवातीला ही सेवा केवळ अँड्रॉइड युजरसाठीच उपलब्ध करणार आहे. नंतर टप्प्याटप्प्याने ही सेवा I O S आणि वेब युजरसाठी देखील उपलब्ध होईल असं कंपनीने स्पष्ट केलं आहे. गडकरींच्या हस्ते कन्हान नदीवरील उड्डाण पुलाचे भूमिपूजन. म्हणाले, चांगल्या रस्त्यांमुळे गावाच्या विकासाचा मार्ग प्रशस्त, शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, यासाठी सरकार विविध योजनांच्या माध्यमातून प्रयत्न करीत आहे. महिला बचत गट, शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून काम सुरू आहे. गावात सिंचनाची सुविधा निर्मिती, गावांना जोडणारे रस्ते उत्तम व्हावे आणि गावाचा विकास झाला पाहिजे ही भावना आहे. मोदा वाय जंक्शन इथे सहा पदरी उड्डाण पुलाचे व कन्हान नदीवरील उड्डाण पुलाच्या भूमिपूजन कार्यक्रमात ते बोलत होते. आजचा कार्यक्रम महादेवरावांना खरी श्रद्धांजली आहे अशा भावना व्यक्त करून गडकरी यांनी पुलाला स्वर्गीय महादेवराव वाडी भस्मे यांचे नाव देणार असल्याची घोषणा केली. रोजगाराच्या मुद्द्यावर शरद पवार राज्य सरकारच्या पाठीशी. बारामती राज्यामध्ये इलेक्शन फीवर शिगेला पोहोचला असताना सत्ताधारी आणि विरोधकात आरोप प्रत्यारोपांच्या फेरी झडू लागल्या आहेत. परंतु बारामती मॉडेलने आज पुन्हा एकदा चमत्कार केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट या निमित्ताने व्यासपीठावर एकत्र असल्याचे चित्र पाहायला मिळाले. निमित्त होते नमो रोजगार महामेळाव्याचे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बारामतीच्या विकासाचे कौतुक करताना येथील विकास कामांसाठी हात आखडता घेणार नाही असे आश्वासन दिले. तर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी रोजगाराच्या मुद्द्यावर माजी मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकाऱ्यांना साथ राहील अशी ग्वाही दिली. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, ज्येष्ठ नेते शरद पवार, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, मंत्री दीपक वळसे पाटील, मंत्री उदय सामंत, मंत्री मंगल प्रभात लोढा, खासदार सुप्रिया सुळे, दत्तात्रय भरणे, सुनेत्रा पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
अत्यंत गरिबी विरुद्धची लढाई भारताने जिंकली, American think tank the Brookings इन्स्टिट्यूशनची मान्यता. अग्रगण्य अमेरिकन थिंक टँक the Brookings इन्स्टिट्यूटमधली अर्थशास्त्रज्ञ सुरजित भल्ला आणि करण भसीन म्हणतात की भारताने अत्यंत गरिबी दूर केली आहे. सुरजित भल्ला आणि करण भसीन यांच्या लेखात असे म्हटले आहे की असमानता विश्लेषणाच्या इतिहासात अशा घसरणीची फारच कमी उदाहरणे आहेत. उच्च विकास दर आणि असमानतेतील मोठी घसरण यामुळे भारतातील गरिबी दूर झाली आहे. दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येचे प्रमाण हेड काउंट पॉवर्टी रेशिओ दोन हजार अकरा बारा मधील बारा पॉईंट दोन टक्क्यांवरून दोन हजार बावीस तेवीस मध्ये दोन टक्के झाले आहे. ग्रामीण भागातील दारिद्र्य दोन पॉईंट पाच टक्के तर शहरी गरिबी एक टक्क्यांवर आली आहे. एकतीस मार्च पर्यंत हे काम न केल्यास बंद होणार तुमचे खाते. काय आहेत नियम? तुमच्याकडे सुकन्या समृद्धी किंवा पीपीएफ सार्वजनिक भविष्य निर्वाह निधीचे खाते असेल आणि यावर्षी तुम्ही तुमच्या दोन्ही खात्यांमध्ये कोणतीही जमा रक्कम केली नसेल तर एकतीस मार्च नंतर तुमचे दोन्ही खाते बंद केले जाऊ शकतात. सदर खाती सक्रिय ठेवण्यासाठी शक्य तितक्या लवकर काही पैसे खात्यात जमा करा. एकतीस मार्च नंतर खाती पुन्हा सक्रिय करण्यासाठी तुम्हाला दंडासोबत रक्कम जमा करावी लागेल. सुकन्या समृद्धी योजना आणि सार्वजनिक भविष्य निर्वाह निधीची खाती सक्रिय ठेवण्यासाठी किमान रक्कम राखली पाहिजे, जेणेकरून तुमची खाती नेहमी सक्रिय राहतील. मॉरिशसमध्ये लष्करी तळ तयार. सागर प्रकल्पात तीन किलोमीटर लांबीची धावपट्टी बांधली. इथे पाळत ठेवणारे विमानेही उतरू शकतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान प्रवीण कुमार जगुनाथ यांनी मॉरिशसमधील अगालेगा बेटवर तीन किलोमीटरची धावपट्टी आणि सेंट जेम्स जेट्टीसह सहा प्रकल्पांचे उद्घाटन केले. यामध्ये विमानासाठी धावपट्टी, जेट्टी, हँगर यांचा समावेश आहे. उत्तर अलगेला बेट बारा किलोमीटर लांब आणि दीड किलोमीटर रुंद आहे. इथे सुमारे तीनशे लोक राहतात. भारताच्या मदतीने तीन किलोमीटर लांबीची धावपट्टी तयार करण्यात आली आहे. हँगर एकशे ऐंशी फूट लांब आणि दोनशे फूट रुंद आहे. भारतीय नौदलाचे पी एट I विमान पाणबुड्यांवर लक्ष ठेवण्यासाठी तैनात केले जाईल. अगालेगा बेटावर असलेला हा तळ चालवण्यासाठी भारतीय नौदलाचे पन्नास जवान तैनात केले जातील. पहिल्यांदाच हवाई दलाच्या चार तुकड्यांना प्रेसिडेंट कलर मिळून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सन्मानित करतील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आठ मार्च रोजी हिडन एअर फोर्स स्टेशनवर सैन्याच्या चार तुकड्यांना राष्ट्रपती मानक आणि रंग पुरस्काराने सन्मानित करतील. भारतीय हवाई दलाच्या इतिहासात ही पहिलीच वेळ असेल जेव्हा एकाच वेळी चार तुकड्यांना या पुरस्कारांनी सन्मानित केले जाईल. Presidential Standard and Colours Award हा कोणत्याही सशस्त्र दलाच्या युनिटसाठी सर्वोच्च लष्करी सन्मान आहे. या निवडक घटकांना गेल्या पंचवीस वर्षातील त्यांच्या प्रशंसनीय सेवेबद्दल हा सन्मान देण्यात आला आहे. हा पुरस्कार शांतता आणि युद्ध या दोन्ही काळात या युनिटच्या ऑपरेशनल उत्कृष्टता, समर्पण आणि सिद्ध योगदानाची पावती आहे.
कोविड नाईन्टीन लसीमुळे हृदयविकाराचा धोका वाढला आहे का? आरोग्य मंत्र्यांनी स्पष्ट माहिती दिली. काही अहवालांमध्ये कोविड लसींमुळे हृदयविकार वाढतात असेही सांगण्यात आले, ज्यावर I C M आरने आज स्पष्ट माहिती दिली. केंद्रीय आरोग्य मंत्री मनसुख मांडविया यांनी सर्व अहवाल पूर्णपणे फेटाळले आहेत, ज्यात लसीकरणामुळे हृदयविकाराचा धोका असल्याची भीती व्यक्त करण्यात आली होती. आरोग्यमंत्री म्हणाले की भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेने सविस्तर अभ्यास केला आहे, ज्यामुळे हृदयविकाराचा झटका येणाऱ्या कोविड नाईन्टीन लसीशी कोणताही संबंध नसल्याचे दिसून आले. ही लस हृदयविकाराचा धोका वाढवत नाही किंवा हृदयविकाराचा झटकाही आणत नाही. अशा गोष्टींवर विश्वास ठेवू नका. औषधी क्षेत्रातील आयातीवरील भारताचे अवलंबित्व कमी होईल. चाळीस नवीन प्लांटमध्ये मोठ्या प्रमाणात औषधे आणि वैद्यकीय उपकरणे तयार केली जातील. केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी शनिवारी मोठ्या प्रमाणात औषधे आणि वैद्यकीय उपकरणे तयार करण्यासाठी देशभरातील चाळीस नवीन सुविधांचे उद्घाटन केले. ते म्हणाले की यामुळे देश औषधे आणि वैद्यकीय उपकरणांच्या बाबतीत स्वावलंबी होईल आणि आयातीवरील आपले अवलंबित्व कमी होईल. केंद्रीय मंत्री म्हणाले की कोविड नाईन्टीनच्या काळात जेव्हा पुरवठा साखळी प्रभावित झाली तेव्हा आम्हाला एक नवीन धडा शिकायला मिळाला. मोठ्या प्रमाणात औषधे आणि गंभीर वैद्यकीय सेवेच्या बाबतीत आयातीवर जास्त अवलंबून राहणे किती घातक ठरू शकतो हे आम्ही शिकलो. श्रीमंतांना डोळ्यासमोर ठेवून रेल्वे धोरणे बनवली जातात. वाढत्या भाड्यावरून राहुल गांधींनी केंद्रावर निशाणा साधला. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी रविवारी केंद्र सरकारच्या रेल्वे धोरणांवर टीका केली. सरकारने रेल्वेच्या प्राधान्यक्रमातून मध्यम वर्गाला वगळल्याचा आरोप राहुल गांधींनी केला. ज्यावर गरीब पायही ठेवू शकत नाही अशा एलिट ट्रेनचे चित्र दाखवून लोकांना आमिष दाखवले जात असल्याचे काँग्रेस नेते म्हणाले. ट्विटरवरील एका पोस्टमध्ये राहुल गांधी म्हणाले की दरवर्षी भाड्यात दहा टक्के वाढ करून डायनामिक भाड्याच्या नावाखाली लूट केली जात आहे. वाढत्या रद्दीकरण शुल्क आणि महागड्या प्लॅटफॉर्म तिकिटांमुळे लोकांना एका एलिट ट्रेनच्या प्रतिमेचे आमिष दाखवले जात आहे, ज्यावर गरीब पाय देखील ठेवू शकत नाही. लैंगिक छळ प्रकरणी लोक तांत्रिकाचे दरवाजे ठोठावतात हे दुर्दैवी सत्य, उच्च न्यायालय म्हणाले. उच्च न्यायालयाने गेल्या महिन्यात दिलेल्या निकालात पंचेचाळीस वर्ष व्यक्तीला सुनावण्यात आलेली जन्मठेपची शिक्षा कायम ठेवली. खंडपीठाने सांगितले की अंधश्रद्धेचे विचित्र प्रकरण असून आरोपी कोणत्याही प्रकारची दया दाखवण्यास पात्र नाही. सहा बौद्धिक विकलांग मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी एका व्यक्तीची शिक्षा मुंबई उच्च न्यायालयाने कायम ठेवली आहे. आपल्या समस्या सोडवण्यासाठी लोक तांत्रिक आणि बाबांचे दरवाजे ठोठावतात हे आपल्या काळातील दुर्दैवी वास्तव आहे, असंही ते म्हणाले. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठाने सांगितले की हे अंधश्रद्धेचे विचित्र प्रकरण आहे आणि आरोपींना कोणत्याही प्रकारचा दिलासा देणे योग्य नाही.
राष्ट्रीय पोषण संस्थेत तंत्रज्ञ सहाय्यक यांची भरती दहा मार्च रोजी नोटीस अपेक्षित. Indian Council of Medical Research राष्ट्रीय पोषण संस्था हैदराबादने तांत्रिक सहाय्यक, तंत्रज्ञ आणि प्रयोगशाळा परिचर या पदांसाठी अर्ज मागवले आहेत. तुम्ही संस्थेच्या अधिकृत website W W dot N I N dot R E S dot in वर जाऊन अधिसूचना तपासू शकता. I C M आरने नुकतीच छोटी सूचना जारी केली आहे आणि भरतीबद्दल माहितीही दिली आहे. ऑनलाईन नोंदणी आणि अर्जाच्या लिंकसह तपशीलवार भरती सूचना W W dot N I N dot R E S dot O R G आणि W W dot I C M R dot G O V dot in वर दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी किंवा त्यापूर्वी प्रसिद्ध होणे अपेक्षित आहे. भारतीय ॲप्स प्ले स्टोअरवर रिस्टोर. अश्विनी वैष्णव यांच्या हस्तक्षेपानंतर गुगल बॅकफुटवर. गुगलने शुक्रवारी भारतीय टेक कंपनी इन्फोएजचे Naukri dot com, ninety nine acre, Jeevansathi आणि शिक्षा ॲप्स तसेच Kuku F M, Bharat Matrimony, Truly Madly, Quack Quack Stage आणि एल टी टी हे ॲप्स बिल वादामुळे काढून टाकले. बिल पेमेंट वादावर सरकारची कठोर भूमिका पाहून गुगलने प्ले स्टोअरवरून भारतीय कंपन्यांचे ॲप हटवण्याचा निर्णय मागे घेतला आहे. शनिवारी काढून टाकलेले सर्व ॲप्स त्याने प्ले स्टोअरवर रिस्टोर केली. केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या मध्यस्थीनंतर कंपनी बॅकफुटवर आली. गुगलची ही वृत्ती मान्य नसल्याने वैष्णव यांनी सांगितले, कोणतीही एक मोठी कंपनी भारतीय स्टार्टअपचे भवितव्य ठरवू शकत नाही. वाद त्वरित सोडवण्यासाठी त्याने प्रभावित कंपनी आणि गुगलची पुढील आठवड्यात बैठकही बोलावली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्के वाढ. C P I I W निर्देशांक जानेवारीत वाढला. पुढील आठवड्यात होणाऱ्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत डीएच्या दरात वाढ होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षाच्या उत्तरार्धात केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात चार टक्क्याने वाढ केली होती. त्यानंतर महागाई भत्त्याचा म्हणजेच डीएचा दर बेचाळीस टक्क्यांवरून सेहेचाळीस टक्के झाला. जानेवारी दोन हजार चोवीसच्या अखिल भारतीय C P I I W अहवाल भारत सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या लेबर ब्युरोने एकोणतीस फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध केला आहे. यामध्ये औद्योगिक कामगारांसाठी ग्राहक किंमत निर्देशांक एकशे अडतीस पॉईंट नऊ अंकाच्या पातळीवर संकलित करण्यात आला आहे. अखिल भारतीय C P I I W ने शून्य पॉईंट एक अंकाची वाढ नोंदवली आहे. तेल नाही तरीही दोन्ही देशांचा व्यापार शंभर अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. या क्षेत्रांमध्ये क्षमता. भारत आणि संयुक्त अरब अमिराती यांच्यातील दोन हजार तीस पर्यंत यू एस शंभर अब्ज डॉलर्सच्या गैरतेल व्यापाराचे उद्दिष्ट महत्वाकांक्षी आहे, परंतु ते साध्य करणे शक्य आहे, असे कॉन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीजचे अध्यक्ष आर दिनेश यांचे म्हणणे आहे. ते म्हणाले की वस्त्र उद्योग, दागिने आणि फार्मा यांसारख्या क्षेत्रांमध्ये दोन्ही देशांमध्ये व्यापार वाढवण्याची क्षमता आहे. आर दिनेश म्हणाले की मे दोन हजार बावीस मध्ये लागू झालेल्या दोन्ही देशातील मुक्त व्यापार करारामुळे द्विपक्षीय व्यापार आणि गुंतवणूकमध्येही वाढ झाली आहे.
शरद पवारांचा खास प्लॅन, महादेव जानकरांना माढ्यातून पाठिंबा देणार आणि बारामती सुरक्षित करणार. शरद पवार धनगर समाजाची ताकद आपल्या बाजूने वळवणार. महादेव जानकरांना माढ्यातून उमेदवारी. शरद पवारांची ही खास रणनीती. बारामती माढा या मतदारसंघांमध्ये महादेव जानकर यांना मानणारा मोठा वर्ग आहे. जानकर यांनी बारामतीमधून सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, तेव्हा त्यांना मोठ्या प्रमाणात मतदानही झाले. जानकरांची ही ताकद लक्षात घेऊन शरद पवार यांनी महादेव जानकर यांच्यासोबत हात मिळवणी करण्याची तयारी दर्शवल्याचे समजते. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. P M Marathi news channel subscribe करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.